वतीने व मी ग्रामरोजगार सेवक त्याच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा.
व्हेरी गुड, चालेल.
जय भारत जय संविधान. रावेर तालुक्यातील बलवाडी या गावचे विद्यमान महिला सरपंच या ठिकाणी वैशाली महाजन या ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे त्यांचे पती जितेंद्र महाजन हे सुद्धा या ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थित आहेत आणि त्यांचे जे पत्नी आहेत विद्यमान सरपंच वैशाली महाजन यांना महाराष्ट्र रत्न आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. एक चांगल्या प्रकारच्या पुरस्कारासाठी त्यांची वर्णी लागलेली आहे. महाजनजी, आपलं TV24 national न्यूजमध्ये आपलं हार्दिक अभिनंदन.
नमस्कार.
एक भारदस्त पुरस्कार आपल्या पत्नीला मिळालेला आहे आणि एक 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये एक चांगल्या प्रकारचा बलवाडी शहराचा विकास, बलवाडी गावाचा विकास केलेला आहे. त्या विकासाची पावती आपल्याला मिळालेली आहे. बरं, या पुरस्काराच्यासाठी निवड कशी झाली, थोडक्यात काय सांगा?
सर्वप्रथम मी TV24चे आभार मानतो की आमच्या छोटेखानी येथे येऊन आम्ही साहेबांनी आमची इंटरव्ह्यू घेत आहे. सर्वप्रथम आम्ही तुमचे स्वागत करतो आणि आभार मानतो. सर्वप्रथम असं झालं की आम्ही जे 2.5 वर्षामध्ये ग्रामपंचायतीमध्ये गावामध्ये कामं केले, अतिशय 24 घंटे आम्ही लोकांची सेवा केली. माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य हा 24 घंटे प्रत्येक गरीब दुबळे लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतो. आणि 2.5 वर्षामध्ये आम्ही सगळ्या प्रकारची कामे करून दाखवली. शेतकऱ्यांची असो, मजुरांचं असो किंवा गावातलं कोणतंही काम असो, आम्ही ते पूर्ण केलेले आहे. या सगळ्यांची दखल घेऊन कुठेतरी परमेश्वर पण दखल घेतो, तशाप्रमाणे नालंदा ऑर्गनायझेशन पुणे यांनी आमचे सर्व सर्वेक्षण केलं आणि त्यांनी आम्हाला रावेर तालुक्यातून एकमेव आदर्श सरपंच पुरस्कार म्हणून माझ्या पत्नी सौ वैशालीताई जितेंद्र महाजन यांना दिला.
बरं, एक चांगल्या प्रकारची निवड झालेली आहे. आपल्या विकास कामाच्या माध्यमातून सर्वेक्षण करून एक आपण गावामध्ये जो विकास केला आहे त्याचं सर्वेक्षण करून नालंदा ऑर्गनायझेशन आपली निवड केलेली आहे. आपण या ठिकाणी प्रकर्षाने नमूद केलेलं आहे. बरं, या जो भारदस्त राज्यस्तरीय पुरस्काराने आपल्याला सन्मानित करण्यात आलेला आहे, आपल्या पत्नीला सन्मानित करण्यात आला आहे, म्हणजे आपल्याला सन्मानित करण्यात आलेला आहे. तर या पुरस्काराच्या माध्यमातून आपलं भविष्यामध्ये फ्युचरमध्ये व्हिजन काय राहणार आहे, मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
असं आहे की आता 2.5 वर्ष पूर्ण झालेले आहे, 2.5 वर्ष राहिलेले आहे. 2.5 वर्षामध्ये आम्हाला खूप काही करायचं आहे. आणखी 2.5 वर्षामध्ये जे जे राहिलेले कामं आहे ते आम्हाला पूर्ण करायचे आहे आणि एक ठसा उमटायचा आहे की अशा प्रकारे सरपंच काम करू शकतो. कारण की आम्ही सुरुवातीला जेव्हा सरपंच म्हणून निवडून आले, मी सदस्य म्हणून सर निवडून आले. त्यावेळेला आम्ही कधी पैसे की पैसे कमवण्यासाठी आपण ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतमध्ये निवडून आलेलो नाही आहे. तर एक समाजसेवा आणि एक चांगल्या प्रकारची समाजसेवा आणि एक नाव कमवून बलवाडीमध्ये नाव कमवायचं आहे आम्हाला, या हिशोबानं आम्ही निवडणुकीला सामोरे गेले. आणि त्याचप्रमाणे आता 2.5 वर्षामध्ये राहिलेले 2.5 वर्ष आहे, तर 2.5 वर्षामध्ये आम्हाला बलवाडीतले जे कामं राहिलेले आहेत, जो 50 वर्षाचा जो कालखंड आहे त्या 50 वर्षामध्ये जे कामं राहिलेले आहेत ते आम्हाला पूर्ण या ह्याच्यामध्ये बॅकलॉग करून काढायचं.
एक चांगल्या प्रकारचा संकल्प आपण या ठिकाणी प्रकर्षाने नमूद केला की 2.5 वर्षाच्या उर्वरित 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्याला जे काही कामं राहिलेले आहेत ते कामं पूर्ण करायची आहे. एक आपलं स्वप्न आहे आणि ते आपण कृतीत करणार आहात. एक चांगला आदर्श सरपंच पुरस्काराने आपल्या पत्नीला सन्मानित करण्यात आलेला आहे. एक पूर्ण आजूबाजूच्या पंचक्रोशीतून कौतुकाची थाप आपल्यावरती पडते, अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. त्याबद्दल आपला एक चांगल्या प्रकारे आपले एक अभिनंदन करण्यात येत आहे. बरं, एक हा जो पुरस्कार मिळालेला आहे या पुरस्काराचं श्रेय आपण कोणाला देणार, काय सांगा?
या पुरस्काराचं श्रेय असं आहे की आम्ही फक्त निवडून आलेलो आहे. आम्हाला सहकार्य करणारं पूर्ण बलवाडी गाव आहे. गावातील याचं पूर्ण श्रेय बलवाडी गावाच्या सर्व सर्व लोकांचं आहे. यामध्ये माझ्या वडिलांचा देखील त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं आहे, त्याचप्रमाणे आमचे परिवर्तन पॅनलचे आहे, तंटामुक्ती अध्यक्ष आहे, उपसरपंच संजयदादा वाघ आहे. त्याचप्रमाणे त्या विवेक कार्यकारी सोसायटी आहे, त्यांचे सभासद आहे, मराठी मुलांची शाळा आहे, त्यांचे मुख्याध्यापक आहे, त्यांचे गुरुजन वर्ग आहे. श्री कैलासवासी बाजीराव नाना पाटील टेक्निकल माध्यमिक विद्यालयाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, चेअरमन, मुख्याध्यापक हेमू पाटील सर, त्याचप्रमाणे सर्व सर्व शिक्षक आणि माझ्या आई समान असलेल्या शिक्षिका आणि कर्मचारी आणि गावातील पूर्ण माझी गोरगरीब मायबाप जनता यांच्यामुळे हे पूर्ण श्रेय त्यांचंच जाते.
म्हणजे हा पुरस्कार आपला नसून आपण
आमचा नसून हा आपल्या पूर्ण बलवाडी गावाचा आहे आणि बलवाडी गावातील परिसरातील लोकांचा देखील आहे.
म्हणजे आपण हा पुरस्कार त्या नागरिकांना समर्पित करत आहात.
नक्की नक्की सर.
एक या पुरस्काराचा जो महाराष्ट्र रत्न आदर्श सरपंच पुरस्काराने जे सन्मानित करण्यात आलेलं आहे, एक राज्यस्तरीय पुरस्काराने आपल्याला सन्मानित करण्यात आलेलं आहे, आपल्या पत्नीला सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर याचं पुरस्काराचं वितरण आणि स्वरूप काय होतं, वितरण कुठे झालं होतं?
नालंदा ऑर्गनायझेशन संस्था पुणे, पत्रकार भवन, नवी पेठ, पुणे येथे संपन्न झाला आहे.
बरं बरं, त्याचं वितरण त्या ठिकाणी झालेलं आहे.
हो हो.
बरं, स्वरूप काय होतं?
स्वरूप असं होतं की त्यावेळेला सुरुवातीला सरपंच महोदया तिथे आल्या, त्यावेळेला आम्ही सगळे आले. त्यावेळेला त्यांनी सुरुवातीला आमचं फेटा बांधून त्यांचं औक्षण केलं भारतीय परंपरेनुसार. त्यांच्यानंतर त्यांना ऑप्शन गेलं तेथे.
आणि आपल्याला काय काय देण्यात आलं, सन्मान चिन्ह वगैरे?
सन्मान चिन्ह गोल्ड मेडल आहे, आपलं सन्मानपत्र आहे आणि प्रमाणपत्र, असे तीन प्रकारचे दिलेले आहे.
बरं, एक महत्त्वाचं की एक चांगल्या प्रकारचा राज्यस्तरीय पुरस्काराने ताईंना सन्मानित करण्यात आलेला आहे आणि भारदस्त पुरस्कार मिळालेला आहे. आजूबाजूच्या पंचकृषीमध्ये आपल्या पूर्ण कुटुंबाचा एक नावलौकिक आहे. आपला एक वडिलोपार्जित समाजकार्य करण्याचा एक आपण वसा घेतलेला आहे आणि त्याचं फळ आपल्याला मिळालेलं आहे. उर्वरित कालखंडामध्ये आपण चांगल्या प्रकारचा विकास, 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये आपण चांगल्या प्रकारचा विकास करणारा आपण एक संकल्प केलेला आहे. तर एक चांगल्या प्रकारचा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. आपल्या TV24 National न्यूजतर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. आणि याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमान असावी, उडत्या पाखराला परतीची तमान असावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमान असावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी आपल्या सपत्नीक वैशाली महाजन यांनी मारलेली आहे. यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांना जो पुरस्कार मिळालेला आहे, तुमचा त्याच्यामध्ये एक सिंहाचा वाटा आहे. कारण प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्रीचा हात असतो. पण या ठिकाणी मी एक आवर्जून सांगेल की प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या पाठीमागे एका पुरुषाचा हात असतो. या ठिकाणी मी आवर्जून नमूद करतो. जोगीलाल सुरवाडे, TV24.